श्री स्वामी समर्थ. ज्या क्षणी मनुष्याचा आत्मा जीवनातील त्रासांनी थकून गेला असतो, त्या क्षणी एक प्रकाशाचा किरण मनात शिरतो. अनेकजण हा अनुभव घेतात, पण कोणाला कळत नाही की हा प्रकाश कुठून येतो. हा प्रकाशच आज तुला या कथेपर्यंत घेऊन आला आहे. ही कथा तू शेवटपर्यंत नक्की ऐकशील, कारण प्रत्येक ओळीत तुला स्वतःची प्रतिमा दिसेल आणि प्रत्येक अनुभवात तुला स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद जाणवेल. ज्याच्या नशिबात दुःखांची रेषा मोठी होती, त्यालाही स्वामींनी कसं उचलून धरलं आणि कसं जीवन बदलून टाकलं ते आज तू ऐकणार आहेस. ही कथा फक्त कथा नाही, तर स्वामींच्या कृपेचा थेट पुरावा आहे. येथे एक छोटी विनंती, व्हिडिओ आवडला तर एक कमेंट करून ठेवा, जय स्वामी समर्थ. तुमची कमेंट खूप मोठं पुण्य देऊन जाईल. एक लहानसं गाव, गावात शांतता, पण काही घरांच्या भिंतीमध्ये दुःख घुटमळत होतं. याच गावात राहणारा सदाशिव एक साधा, मनाने स्वच्छ, पण परिस्थितीने खूप त्रस्त असा माणूस. सदाशिवचं जीवन रोज सकाळी सुरू व्हायचं. फळांची टोपली खांद्यावर, गावातून शहरात चालत जाणं आणि दिवसभर बाजारात फळं विकणं. त्या काळात फळं विक्रेत्याचं काम म्हणजे फक्त विक्री नव्हे, तर संघर्ष. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाय दुखत, धूप उन्हात बसावं लागे. ग्राहक कधी कधी किंमत कमी करण्यासाठी अपमान करत, तरीही सदाशिव हसत राहायचा, कारण त्याच्या मनात एकच शक्ती होती, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत. पण कधी कधी देवावर विश्वास ठेवूनही परिस्थिती इतकी कडवट होते की माणूस पूर्णपणे ढासळून जातो. सदाशिववरही तेच दिवस आले. त्याच्या घरी आईच्या तब्येतीवर मोठा खर्च झाला, पत्नीची तब्येत बिघडली, मुलांचं शिक्षण अडकलं, घरचं कर्ज वाढलं, फळांचं रोजचं उत्पन्न कमी होत होतं. सदाशिव एक दिवस बाजारातून परत येताना रस्त्याच्या कडेला बसून डोकं हातात धरून रडत बसला. एवढा मजबूत माणूसही परिस्थितीसमोर तुटून पडला होता. तेवढ्यात एक वृद्ध माणूस त्याच्या समोर येऊन उभा राहिला. त्याच्या अंगात पिवळसर तपकिरी वस्त्र, हातात काष्टदंड, डोळ्यात कमालीची तेजस्विता. सदाशिवने वर पाहिलं आणि त्याला शरीरभर शहारे आले. वृद्धाने हसत विचारलं, एवढा खचून कसा बसला रे? सदाशिव घाबरत म्हणाला, बाबा, संकटावर संकट येते, मी दमलोय, आता काही मार्ग नाही. वृद्ध म्हणाला, मार्ग नाही? स्वामींच्या राज्यात असा एकही जीव नाही ज्याच्यासाठी मार्ग नाही. उठ, पुढे चल, उद्यापासून तुझं आयुष्य बदलणार आहे. सदाशिव काही बोलणार इतक्यात तो वृद्ध गायब झाला. जणू तो हवा झाला, प्रकाशासारखा विरून गेला. त्या क्षणी सदाशिवला जाणवलं, हा दुसरा कोणी नसून स्वतः श्री स्वामी समर्थच होते. त्या रात्री तो घरी गेला, पण त्याच्या मनात वेगळाच आत्मविश्वास जागा झाला. त्याच्या चेहऱ्यावर आशेचा उजेड होता. सकाळी तो नेहमीप्रमाणे फळांची टोपली घेऊन बाजारात गेला, पण त्या दिवशी सारं काही बदललं होतं. लोक त्याच्याकडे स्वतःच येऊ लागले. ज्या ग्राहकांना तो ओळखतही नव्हता ते त्याच्याकडून फळं घेऊ लागले. एका जुना ग्राहक म्हणाला, अरे सदाशिव, तुझ्याकडची फळं आज खास दिसतात. आज तर अशी सुगंधी आहेत की दे मला दोन किलो. सदाशिव आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिला. तो दिवस इतका चांगला गेला की संध्याकाळपर्यंत त्याची एकही फळं उरली नाहीत. उलट काही लोकांनी तर आधीच पैसे देऊन त्याला दुसऱ्या दिवशी आणायला सांगितलं. याचवेळी सदाशिवच्या मनात स्वामींची ती भेट आठवली आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने मनात म्हटले, स्वामी, तुम्ही खरंच माझ्यावर दया केली. जर तूही स्वामींवर विश्वास ठेवत असशील तर सबस्क्राईब करून ठेव. तुझं समर्थन मला अजून अशा दिव्यकथा बनवायला ताकद देतं. जरी नशीब बदललं होतं तरी संकटांचा प्रवास थांबला नव्हता. एक दिवस बाजारात जाताना त्याच्या टोपलीतील बहुतेक फळं खाली पडून खराब झाली. त्या दिवशी वाऱ्याचा जोर इतका होता की त्याची टोपलीच रस्त्यात फेकली गेली. लोक हसत होते, कोणी मदत करायला तयार नव्हतं. सदाशिवला पुन्हा मनात एकच प्रश्न डोकावला, स्वामी, हा कसला परीक्षेचा काळ? तो रडत रडत फळं गोळा करत असताना एक मुलगा धावत आला. त्याने काही न बोलता सर्व फळं उचलून टोपलीत ठेवायला मदत केली. त्याचे डोळे तेजस्वी, निरागस, पण त्याच्या डोळ्यात स्वामींचा शांत आशीर्वाद होता. सदाशिव म्हणाला, बाळा, तुझं नाव काय? मुलं हसत म्हणालं, माझं नाव सदाशिवलाच माहीत आहे, मला शोधायची गरज नाही. सदाशिव चकित झाला. तो झटकन उठून आजूबाजूला पाहतो, पण मुलगा गायब. तेवढ्यात त्याला समजलं, स्वामी पुन्हा त्याला भेटून गेले.
त्या दिवशी स्वामींच्या मूलरूपानं दिलेल्या मदतीनंतर सदाशिवचं मन एकदम स्थिर झालं. घरी परतताना त्याच्या पायात ऊर्जा होती, मनात विश्वास होता आणि डोळ्यात कृतज्ञतेचं पाणी होतं. एवढ्या मोठ्या संकटाच्या वेळी स्वामी स्वतः मदतीला येतात हे जाणवणं म्हणजे साधारण माणसाच्या आयुष्यात दिव्य आश्वासन मिळाल्यासारखं होतं. त्या रात्री तो नेहमीपेक्षा जास्त शांत झोपला, पण झोपेतही त्याला एक विलक्षण स्वप्न पडलं. स्वप्नात त्याला अख्खं आकाश चमकताना दिसलं, जणू देवताच त्याच्यावर कृपादृष्टी टाकत होत्या. त्या प्रकाशाच्या मध्यभागातून एक तेजस्वी आकृती पुढे आली. ही आकृती म्हणजे त्याचा स्वामी समर्थच. स्वामी शांत आवाजात म्हणाले, सदाशिव, तुझं कष्टाचं जीवन आता बदलायला सुरुवात झाली आहे, पण अजून काही परीक्षा येतील. घाबरू नकोस, तुझ्या प्रत्येक पावलावर मी आहे. स्वप्नातले शब्द त्याने इतक्या स्पष्टपणे ऐकले की जाग आली तरी तो स्तब्ध होता. त्याला कळलं, हे स्वप्न नव्हतं, हा स्वामींचा प्रत्यक्ष संदेश होता. त्या दिवसापासून सदाशिवच्या मनात एक नवं बळ आलं. प्रत्येक सकाळी घराबाहेर पडताना तो स्वामींच्या नावानं ओवाळून निघे. त्याच्या दुकानात तो आधी फळं लावत असे आणि मग बाजूला जय स्वामी समर्थ असा छोटासा फलक ठेवत असे. लोक ते पाहत आणि काही जण तर म्हणत, सदाशिव, तुझ्याकडचं व्यवहार स्वच्छ आहे, स्वामींचा आशीर्वाद तुझ्यावर आहे, म्हणूनच तुझ्याकडची फळं इतकी गोड असतात. त्याला हे ऐकून हसू येत असे, कारण त्याला माहीत होतं ही गोडी फळांची नाही, ही गोडी स्वामींच्या कृपेची आहे. एक दिवस बाजारात एक वयोवृद्ध स्त्री आली. तिने अतिशय थकलेल्या स्वरात विचारलं, बाळा, काही स्वस्तात फळं मिळतील का? घरी आजारी माणूस आहे. सदाशिव तिच्या हातातलं थरथरत पाकिट पाहून म्हणाला, आई, तू पैसे ठेव, ही फळं घे आणि तुझ्या घरी जा. ती स्त्री डोळ्यात पाणी आणून म्हणाली, देव तुझे भले करो बाळा. सदाशिव फक्त हसला, पण त्याच्या आत मात्र वेगळीच ऊर्जा वाहू लागली. तो विचार करू लागला, हे माझं काम नाही, हे स्वामींचं काम आहे. मी तर फक्त निमित्त आहे. जर तुला ही कथा खरी भावत असेल तर एक सबस्क्राईब करून ठेव. तुझी साथ माझ्यासाठी आणि अशा दिव्य कथांसाठी खूप महत्त्वाची आहे.
जीवनात सर्व काही सुरळीत चालू असल्यासारखं वाटतं. एक मोठं संकट कोसळलं. एका दिवशी अचानक त्याच्या घरात मुलगा आजारी पडला. ताप इतका जास्त होता की शरीर तापाने धगधगत होतं. गावात डॉक्टर नव्हता, औषधं मिळत नव्हती. मुलांचं रडणं, पत्नीचं घाबरणं, आईची असहाय्यता, सगळीकडे भीतीचं वातावरण. सदाशिव पूर्णपणे हादरून गेला. मुलाला हातात उचलून त्याने आकाशाकडे पाहत रडत म्हटलं, स्वामी, आता तुम्हीच वाचवा, माझ्याकडून काहीच होत नाही. आणि तो मुलाला घेऊन जवळच्या गावात डॉक्टर शोधायला निघाला. रस्त्यात त्याची पावलं थडकू लागली. मुलाचा श्वास घटत चालला होता. सदाशिवच्या मनात अशी भीती बसली की त्याला स्वतःचा श्वासही आवळल्यासारखा वाटला. तो चालत असलेल्या पायवाटेवर अचानक वाऱ्याचं जोरदार झोत आलं. पानं उडू लागली, धूळ पसरली. तेवढ्यात त्याला पुढे एक माणूस दिसला. पांढऱ्या वस्त्रात, खांद्यावर काठी, चेहऱ्यावर तेज. तोच आवाज, तीच शांतता, तेच दैवी स्पर्श. तो माणूस शांत आवाजात म्हणाला, बाळा, घाबरू नकोस, मुलाला काही होणार नाही. त्याच्या कपाळावर थोडं पाणी टाक आणि माझं नाव घे. सदाशिवच्या हातापायाला मुंग्या आल्या. तो झटपट पाणी काढताना हात थरथरले. त्याने पाणी टाकलं आणि म्हटलं, जय स्वामी समर्थ. पाण्याचा थेंब पडता क्षणी मुलाचा कंप थांबला. श्वास स्थिर झाला, चेहरा शांत झाला, डोळे अर्धे उघडले. सदाशिवला पाहून आश्चर्यानं त्याचा जीवच थबकला. तो त्या तेजस्वी वृद्धाकडे वळून वाकायला जातो तर तो तिथे नव्हताच. ज्या ठिकाणी तो उभा होता तिथे फक्त एक हलकासा सुवास आणि शांततेचा झंकार होता. जणू स्वामीच तिथून चालत गेले होते. सदाशिव त्या रस्त्यावरच बसून रडू लागला. त्याच्या रडण्यात हतबलता नव्हती, कृतज्ञता होती, श्रद्धा होती, स्वामींच्या कृपेने भरलेली मनस्वी शक्ती होती. मुलगा पूर्णपणे ठीक झाला. घरात ज्या जागेवर तो मुलगा बेशुद्ध पडून होता त्या जागी आता फक्त शांततेचा गंध होता. आई म्हणाली, बाळा, आज स्वामी घरात आले असणार. पत्नी डोळे पुसत म्हणाली, कुणीतरी आपल्याला वाचवायला आलं होतं, नक्की स्वामींचंच रूप असेल.
सदाशिव हसला. त्याला माहीत होतं, स्वामी कोणाला सांगून येत नाहीत, ते अचानक येतात आणि ज्यावर प्रेम करतात त्याच्या प्रत्येक संकटाला स्वतः उभं राहून तोंड देतात. जर तूही स्वामींवर विश्वास ठेवत असशील तर सबस्क्राईब करून ठेव. तुझं समर्थन मला अजून अशा दिव्य कथा बनवायला ताकद देतं. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.